जयराम अर्जुन इंगवले, सांगलीचे रहिवासी, यांना गेल्या 15 वर्षापासून acidity आणि आम्लपित्ताचा त्रास होता. त्यांना वारंवार ढेकर येणे, खाल्लेलं अन्न बाहेर येणे आणि तोंडात आंबट पाणी येणे असे त्रास जाणवत होते.
नाव माझं जयराम अर्जुन इंगवले, राहणार खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मी व्यवसायाला गोव्याला असतो, म्हापसा. तर 18 वर्षाला मी म्हापशाला आहे गोव्याला. मला acidity चा आणि आम्लपित्ताचा 15 वर्षाला त्रास आहे. असं काही खाल्लं का असं माझं ढेकर येणे किंवा जेवलेलं अन्न बाहेर पडणे किंवा असं पाणी आंबट पडणे. मी सांगलीला बी चांगल्या चांगल्या भारी भारी डॉक्टर्सनी, MDsनी दाखवलं. गोव्यामध्ये बी मी चांगलं आयुर्वेदिकला बी बघितलं, परत मेडिसिनला बी बघितलं. पण 15 वर्ष मी त्याची एंडोस्कॉपी झाल्या माझ्या 2-3, परत गोळी चालू केली सगळं, पण त्यांनी काही मला फरक तेवढा काय वाटला नाही. पण मला आज 12 वर्षाला एक नेस्प्रोएल म्हणून गोळी चालू आहे, केरळच्या डॉक्टरने दिली ते. पण ती गोळी खाऊन फक्त आंबटपणा मेला आहे, पण जेवण किंवा पाणी पडायचं किंवा मळमळणे, गच्च वाटणे, पोट न साफ होणे असे त्रास चालूच आहे.
त्यांना अशक्तपणा, चक्कर येणे आणि सतत थकवा जाणवत होता. पोट फुगलेले वाटणे आणि मळमळ होणे असे त्रासही होते. त्यांनी अनेक आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक आणि स्थानिक होमिओपॅथिक डॉक्टरांकडून उपचार घेतले, परंतु त्यांच्या तब्येतीत फारसा फरक जाणवला नाही.
आमच्या एका चुलत भावांनी मला सांगितले की इथे कोल्हापूरला मॉडर्न होमिओपॅथिक म्हणून माने डॉक्टरांचं आहे, तिकडे जरा एकदा तरी जाऊन दाखव. म्हणून मी मागच्या महिन्या दीड महिन्याच्या पाठीमागं येऊन बघितलं. मी आता महिना झाला औषध खाल्लं, मला एक बऱ्यापैकी त्रास कमी आहे. मला अंदाजे एक मला 40-50% तर त्रास कमी वाटतो ते एका महिन्यामध्ये. पोट गच्च वाटणे, पोट साफ न होणे, त्रास जे आहे ना थोडा थोडा कमी प्रमाणात झाला आहे. म्हणजे बाहेर जे पडायचं ना माझं उलटी झाल्यासारखं मळमळायचं, हे माझं जरा बऱ्यापैकी 40-50% माझं कमी आलं. अशक्त वाटणे, चक्कर येणे, असं थकवा जाणवणे, ते असा त्रास मला होत होता. जेवण सारखं लाळ जी असते ना आपली पचनक्रियेची, हे बाहेर सारखी पडायची. भूक लागते, जेवण जाते, पोट साफ होते आणि जे पडत होतं ते कमी वाटते. 15 दिवसानंतर तरी जाणवायला लागला फरक. माझे एक 15 वर्षामध्ये एक 20 डॉक्टर झाले असतील माझे, बऱ्यापैकी फरक वाटतो इथे. मी होमिओपॅथिक बी म्हापशाला घेतलं होतं, त्याचं मी 7 महिने औषध खाल्लं, पण तेवढा फरक तेवढाच पुरता एक महिना 15 दिवस 8 दिवस वाटायचा, परत अजून त्याला जाणवायचं. माझा मुलग्याला बी जरा चोचरा बोलतो म्हणून त्याला बी ट्रीटमेंट घेतलंच आहे. मालकिनीला बी जरा जडपणा वाटतो, जरा खाजेचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्याला बी ट्रीटमेंट घेतलीच चालू आहे. आम्ही तिन्ही संघ चालू आहे ट्रीटमेंट घ्यायला. आमच्या एका चुलत भावाने सांगितल्यामुळे आम्ही तिन्ही बी संघच ट्रीटमेंट चालू आहे.
मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केल्यानंतर त्यांच्या तब्येतीत खूप सुधार झाला आहे. आता त्यांना मळमळ होणे, खाल्लेलं अन्न बाहेर येणे आणि पोट फुगल्यासारखे वाटणे हे त्रास खूप कमी झाले आहेत. त्यांना अशक्तपणा, चक्कर येणे आणि थकवा जाणवत नाही. आता त्यांना भूक लागते, अन्न व्यवस्थित पचते आणि पोटही साफ होते.
कधी त्रास झाला तर मी 4-4 दिवस नेस्प्रिल गोळी खाऊन उलट्याहून उलट्याहून 4 दिवस मी नुसतं झोपून राहायचं. 15 वर्षाला मी सगळं डॉक्टर माझे 4 ते 5 एंडोस्कॉपी केलेत, सोनोग्राफी केली. आयुर्वेदिकचं मी 3 वर्ष औषध खाल्लं. पथ्य अशी पाळली की तिखट कसलंच खायचं नाही. तिखट एकदम म्हणजे 11 महिने तिखट ह्यो प्रकारच खाल्ला नव्हता मी. तिखट नाही, आंबट नाही, खरट नाही, गोड नाही, काहीच नाही. इथली रिंग जी आहे ना लूज आहे म्हणायची, जी ॲसिड आहे ना ती वरती फेकते म्हणायचं तुझं. ती पोटातून जे जायला पाहिजे, इथं जे आपली रिंग असते ना ते अशी ओपन अशी होते ना, अशीच राहते इथे.
त्यामुळे ॲसिड जे आहे ना ते वर फेकून जेवल्याला पचन न होणं ते बाहेर फेकतंय. माने सरांनी नाही होणार म्हटले, बरे आपल्याकडे असले पेशंट येऊन गेलेत म्हटले, करतो म्हटले, फक्त पथ्य पाळा आणि टाइम टू टाइम औषध तुम्ही घ्या. उलट्या कमी झाले. दिवसातून 10, 15, 20 वेळा जी व्हायचं ते 1-2 वेळा 3 वेळा असं होतं. असं पाणी पिलं असं असं गेलं का तोंडात यायचं, किंवा न निघालं तर काळजापाशी गच्च वाटायचं, नाही निघालं तर काळजापाशी गच्च वाटायचं. असं आपण दम श्वासोश्वास घेताना आपल्याला एकदम गुदमरल्यागत कसं वाटतं असं वाटायचं, ते काढलं तर हलकं वाटायचं. ते बेचैन बेचैन म्हणजे असं ते निघत जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत शांतच वाटायचं नाही. मला एक 50% आम्लपित्ताबद्दल मला त्रास कमी वाटतोय. असा कोणाला त्रास वाटत असेल तर मॉडर्न होमिओपॅथिकला कोल्हापूरला माने डॉक्टर असतील, तुम्ही भेट द्या.
जयराम इंगवले यांना मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे खूप चांगला फरक जाणवला आहे. त्यांचे सर्व त्रास कमी झाले आहेत आणि आता ते एक सामान्य आणि आनंदी जीवन जगत आहेत.